हाय हॅलो, कसं काय मग मंडळी, छान मस्त बरं आहे ना? मी तुमची दीपाली. माझ्या ह्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप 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 आणि खूप स्वागत करते. चला तर मग आजची आपली खूप छान आणि अगदी झटपट होणारी रेसिपी पाहूया. ती कोणती आहे हा म्हणजे तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आला असेल, हा आहे आपला वालघेवडा. हा आमच्या शेतातलाच आहे बरं का. अगदी छान टेस्टी आणि मस्त अशी ही रेसिपी होऊन जाते, अगदी झटपट, एक 10-15 मिनटात ही शिजते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा आपल्या साध्या शाळवाच्या भाकरीबरोबर अगदी अतिशय छान अप्रतिम सुंदर अशी टेस्ट देणारी ही भाजी आपल्या मुलांना, आपल्या घरच्या लोकांना, सर्वांना ही भाजी मनापासून आवडते. चला तर मग या रेसिपीला आपण पटकन अगदी कमी वेळेत सुरुवात करूया. आपण एक कढई घेतली आहे, त्या कढईत आपण छानपैकी थोडंसं जिरं टाकलं आहे. मी तेल जरा जास्तच वापरते कारण मला तेलकट पदार्थ खूप आवडतात. म्हणजे तेल तसं हानिकारक आहे, पण मला तेलकट पदार्थ आवडतात, त्यामुळे मी जरासं चढतं तेल टाकते. चला तर आता आपण मस्तपैकी कडकडीत तेलात जिरे टाकले आहेत आणि कांदा असा छानपैकी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्हाला ही भाजी म्हणजे जर वाफेवर फक्त शिजवायची, ही भाजी फक्त वाफेवर शिजवून घेतली तरीही खूप छान आणि अप्रतिम लागते. आणि थोडंसं अगदी पाण्याचा शितोडा देऊन अगदी रबरबीत अशी बनवली तरीही खूप छान आणि चविष्ट लागते. आज शेतातून ही आपला वालघेवडा आणला होता, त्यामुळं मुलालाही माझ्या खूप आवडतो, मलाही खूप आवडतो. म्हणून चला म्हटलं आज आपण ही रेसिपी तयार करूया आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरतीही टाकूया. बरेच दिवस झालं आपण काही यूट्यूब चॅनलवर आपल्या म्हणजे रेसिपी एखादीही टाकली नाही आहे. आपलं रोजचं प्रोडक्टच आपण व्हिडिओ टाकत आहेत, म्हणून म्हटलं आज खास तुमच्यासाठी ही वालघेवड्याची भाजी. असा आपला कांदा अगदी छान असं लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कोणत्याही भाजीत जरा असं तेल चढतं असलं ना की भाजी खूप छान आणि क्वालिटी लागते बरं का. तुम्हीही वापरून बघा. काही काही लोक खूप कमी तेल वापरतात, म्हणजे प्रत्येकाच्या तब्येतीवर ते अवलंबून असतं. छानपैकी आपण आता या भाजलेल्या कांद्यात वाल आपला टाकला. हो, हा चांगला अगदी खरपूस भाजून घ्यायचा बरं का. जो जितका भाजेल ना तो तितका छान आणि मस्त असा टेस्ट देणार लागतो. वाफ ही खूप छान सुटली आहे बघा. यातलं पूर्ण पाणी आटून द्यायचं आहे. आता आपण त्यात थोडीशी हळद टाकतो. हळद का टाकायची म्हणजे प्रत्येक गोष्टीत किंवा भाजीत हळद टाकलीच पाहिजे असं काही बंधनकारक नसतं.
पण खरं सांगायला गेलं तर आपल्याला हळद ही खूप पौष्टिक असते. आपण अशी जर दुधातून किंवा कशातून खायची म्हटलं तर आपण ती खात नाही. मग अशा जर पदार्थातून आपण जर आपल्या शरीरात जर हळद गेली तर ती खूप पौष्टिक असते आणि आपल्याला ते जे छान फायदे मिळतात आपल्या शरीरात. त्यामुळं हळद म्हणजे मी तर स्वतः प्रत्येक सुक्या भाजीत पण वापरते आणि पातळ जे कोणतंही कालवण केलं असेल त्यातही मी हळद आवर्जून वापरते. त्यामुळे तुम्हालाही जर हळद आवडत असेल तर तुम्हीही प्रत्येक कालवणात थोडी थोडी हळद वापरत जा. आपल्याला हळदीमुळं खूप रोगप्रतिकारक शक्ती आपली हळदीमुळे वाढते. आता आपण हा वाल घेवडा मस्तपैकी छान असा हळद, तेल, जिरं याच्याबरोबर छान असा खरपूस भाजून घ्यायला लागलो आहे. खूप मस्त मस्त असा भाजला ना अतिशय अप्रतिम चव लागते. आता ह्यात आपण टाकलं आहे ते लाल तिखट. लाल तिखट म्हणजे हे आमचं घरचंच लाल तिखट आहे, आम्ही काही विकतचं लाल तिखट वापरत नाही. आणि आपण थोडंसं मीठ टाकले, तेही पूर्ण अगदी व्यवस्थित छानपैकी भाजून घ्यायचं. किती छान आत्ता भाजतानाच किती छान दिसते पहा भाजी, म्हणजे अशी बघितली तरी ती खावीशी वाटते. खूप छान आणि अप्रतिम ही जर भाजी अशी जर आपण भाजत भाजत अशी वाफेवर शिजवली ना तर खूप छान अप्रतिम हिची टेस्ट लागते. आणि अगदी कमी साहित्यात, कमी म्हणजे गोष्टी वापरून किंवा मसाला कमी वापरून हा आपण गरम मसाला वापरला आहे. थोडाफार गरम मसाला कोणत्याही भाजीत जर टाकला तर अप्रतिम लागतो. आता आपण यात लसूण म्हणा किंवा खोबरे आणि ह्यातलं आपण वेगळं काही वापरलेलं नाही, फक्त कांदा आणि जिरे जे घरी आपल्याला अवेलेबल असतं, कांदा आणि जिरे तर प्रत्येकाकडे असतातच, ते आपण वापरून अगदी छानपैकी अशी खरपूस अशी भाजून घेतली आहे ही भाजी. बघा या भाजीलाही तेल सुटलं आहे थोडं थोडं. आता मी थोडंसं शेंगदाण्याचं कूटही टाकलं आहे, तेही चांगलं व्यवस्थित परतून घेणार आहे. काही काही महिला काय करतात ते खोबरं आपलं सॉरी शेंगदाण्याचं कूट थोडीफार भाजी शिजत आल्यानंतर टाकतात, पण मी काय तसं केलं नाही आहे. मला जरा आवडतं भाजीत अगोदरच कूट टाकलेलं, त्यामुळे मी अगोदरच टाकले. आता हे छानपैकी असं परतून घेतलं की थोडंसं मला थोडीशी रबरबीत भाजी करायची होती, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे भाजी अगदी व्यवस्थित शिजल आणि जरा पटकन शिजल, त्यामुळं आता मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि याला छानपैकी असं हलवून व्यवस्थित परतून घेऊन मस्तपैकी अशी त्याच्यावर एक ताट झाकणार आहे. सर्वच महिला ही भाजी अगदी आवडीने करतात आणि आवडीने खातात. ही सर्वांना ही भाजी खूप छान आणि चविष्ट लागते. आणि तुम्हीही तुमच्या पद्धतीने भाजी कशी करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आता आपण छानपैकी अशी मस्तपैकी धुतलेली कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर अशी एक वनस्पती आहे की तिच्यामुळं म्हणजे सगळ्या पदार्थांची चवच बदलते. कोथिंबीर जर नसेल तर आपल्या स्वयंपाकात एखादी गोष्ट नसल्यासारखं आहे किंवा आपल्या भाजीत एखादी गोष्ट नसल्यासारखं आहे. त्यामुळे कोथिंबीर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही तर आवडीने विकत आणतो, वापरतो कायम. असं कधी होत नाही की आमची कोणतीही भाजी बिना कोथिंबीरीची होईल असं. छानपैकी आता आपण ताट काढलं आहे, वाफ पण छानपैकी सुटली आहे बघा, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी केली अगदी कमी साहित्यात पटकन होणारी भाजी म्हणजे आपला हा वालघेवडा. अगदी तेलही खूप छान सुटला आहे, बघू शकता तुम्ही. आणि जर प्लीज माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.